नवऱ्याला आनंद ठेवणं तसं खूप सोपं असतं कारण नवरा हा बायकोपेक्षा खूप कमी गोष्टींमध्ये समाधानी राहतो त्याला बायकोकडून खूप अपेक्षा नसतात ठराविक टिप्स आहेत तुम्ही नवऱ्याला आनंद ठेवू शकता तर कोणत्या गोष्टी कराव्यात चला बघूया नवऱ्याच्या नात्यातील जवळील मंडळी यांच्याशी प्रेमाने वागा त्यांच्यात आणि तुमच्यात मतभेद वाढू देऊ नका आपल्याला जर रविवारी सुट्टीच्या दिवशी त्याच्याकडून घरातील काही कामात मदत हवी असेल तर प्रेमाने विनंती करा तुम्हाला नवरा कामात नक्की मदत करेल घरातल्या परिस्थितीचं रडगानं त्याच्यासमोर दुसऱ्याकडे कधीही गाऊ नये हे नवऱ्याला अजिबात आवडत नाही दोघांमध्ये एखाद्या गोष्टीवरून वाद होत असेल आणि नवरा भयंकर चिडला असेल अशावेळी तुम्ही माघार घ्या चढाओढ करू नका त्याचा राग निघून जाऊ द्या मग तो शांत झाल्यावर तुमची बाजू त्याला समजावून सांगा बघा तो नक्की समजवून घेईल तो कुठे जात आहे काय करत आहे कोणत्या मित्रासोबत आहे असे प्रश्न सतत विचारत जाऊ नका सतत फोन करून तर नाहीच नाही तुम्ही जर त्याला व्यवस्थित समजून घेता असे त्याला वाटले तर तो स्वतच तुम्हाला प्रत्येक अवश्य माहिती जी तुम्हाला समजणे हा तुमचा हक्क आहे ती सर्व माहिती तुम्हाला देईल त्यासाठी तुम्ही ते स्थान नवऱ्याच्या मनात आधी निर्माण करा त्याच्या आवडीनिवडी जाणून घ्या अधूनमधून त्याला आवडणारे खाद्यपदार्थ घरी बनव स्वतः बनवून त्याला खाऊ घाला जमत नसेल तर शिकून घ्या माझ्या नवऱ्याला तर चविष्ट जेवण खाद्यपदार्थ खाण्याची खूप आवड आहे मी त्याला आवडते तसं जेवण बना बनवायला शिकून घेतले सासूबाईकडून आपल्यामुळे त्याला समाजात मान खाली घालावी लागेल असे कृत्य करू नका चार लोकांत त्याचा अपमान होईल असे वागू नका वारंवार त्याच्यावर आपला हक्क गाजवू नका त्याला कमी लेखू नका प्रत्येक परिस्थितीत त्याच्यासोबत उभे रहा, त्याला एक मैत्रीण म्हणून सतत पाठिंबा द्या थोडं त्याच्या चुकाकडे दुर्लक्ष करा कारण चूक आपल्याकडूनही होऊ शकतेच कधीतरी त्याला आवडणारी आणि तुम्ही केली पाहिजे अशी त्याला वाटणारी वेशभूषा केशभूषा करावी एखादा जरूर करा हे उपाय केल्याने तुमचा नवरा नक्की आनंदी होईल आणि तुमचं नातं अजून घट्ट होईल धन्यवाद